आज मी दुधी भोपळ्याचा पराठा करणार आहे. हा दुधी भोपळा मी किसून घेतला आहे, पावशेर होता. असा किसून घ्यायचा, पाण्यामध्ये किसायचा म्हणजे काळा पडत नाही दुधी भोपळा. आणि असं किसून घ्यायचा बारीक किसणीने, पाण्यामध्ये किसायचा म्हणजे काळा होत नाही तो असा. आता मी पिठामध्ये भिजवून घेणार आहे. पीठ घेते गव्हाचं, तो स बाजूला ठेवते. तर किसून झाला आहे तो. आता या मिरच्या आहेत चार पाच, आलं एवढं, हे लसणाच्या पाकळ्या सात आठ आणि ही थोडी बडीसोप. याच्यामध्ये हे मी आबडधोबड असं खलबत्त्यामधून बारीक करून घेते पहिलं आणि मग पिठामध्ये मळायचं. आता पीठ घेते, हे गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं. ते ह्याच्यामध्ये जेवढं भिजन तेवढं भिजवून घ्यायचं पाण्यामध्ये, त्या एवढं पाणी नाही, पिळून घ्यायचं ते दुधी किसलेला जराशी अर्धी वाटी. आता हे लागलं तर थोडं परत घेणार आहे पीठ मी. किसताना अशी सालं काढायची वरची. आता हा मी पिळून घेतला चांगला, पाण्यातून उपसून काढून पिळून घेतला. तर ह्याच्यामध्ये टाकते पिठामध्ये. आता सगळं मीठ तिखट हे टाकून टाकते त्याच्यामध्ये. आल्या लसणाची ती पेस्ट करून घेतलेली मी ही क ह्याच्यात टाकून घेते. ही कोथिंबीर, जिरा पावडर तुमच्या चवीनुसार टाका, अजून जास्ती तुम्हाला हवे असेल तरी घाला याच्यामध्ये, मी थोडीच घेतली. धन्याची पावडर, हा हिंग थोडा, मीठ दीड चमचा, हळद, हे लाल तिखट, अजून जराशी झालं. आता मळून घेते मी, मळून घेते सगळं. आता मळून घेते. मुलं अशा भाज्या खात नाही ना, तर असं पराठे बनवायचे, मग खातात मुलं आवडीने. रात्री मळून ठेवलं, सकाळी ह्याचा पराठा केला तरी चालतं डब्याला मुलांच्या. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं मळून. असं मळून घेते मी सगळं गोळा करून. लागलं पीठ तर घेते, पाणी लागलं तरी घेणार आहे मी. अजून पाणी लागते. आता हे पाणी घेतले मी, थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते गोळा करून त्याचा. थोडंसं पाणी लागलं आहे, अजून लागलं जरा आता घेते, कारण का दुधीमध्ये हे असतं ना, पाण्यामध्येच असतं ना, पाण्यामधून घेतलेलं असतं, त्याला पाणी सुटतं, मग काही जास्ती पाणी लागत नाही. लागलं जर जरा तर घ्यायचं. असं गोळा करून घेते मी त्याचा. असं ह्याचा गोळा करते. हे पाणी मी एवढंच घेतलं आहे, जास्ती लागलं नाही मला, ठेवून देते. आणि हे पीठ घेतलेलं घेतलं नाही मी, मागून घेतलेलं तसंच ठेवते. तेवढं पहिलं घेतलेलं अडीच वाट्या पावणे तीन वाट्या तेच घेतलं. आता तेलाचा हात लावून जरा हाताला लागतो जरा असं तेल लावायचं पिठाला, गोळा बनवायचा त्याचा. आता गोळा बनवून घेते त्याचा. झाला असं आता गोळा करून चांगला. एवढं अर्ध लिंबू मी पिळलेलं राहून गेलं सांगायचं, अर्ध लिंबू मी पिळलेलं पिठामध्ये. आता दहा मिनटं पंधरा मिनटं राहू दे, झाकण ठेवते आणि मग पराठे लाटून घेते. जरा भिजू दे, झाकण ठेवते. झाले पंधरा मिनटात झाकण काढते, लाटून घेते पराठे. आता लाटून घेते मी. तवा तापत ठेवला आहे. असे गोळे करून पिठामध्येच मी लाटणार आहे बुडवून. असं जरी थोडं साईडला हे दिसलं तरी काय नाही, तुटत नाही आहे ते, चिकट असतं ते गव्हाचं पीठ असल्यामुळं. असं लाटून घेते मी. पीठ लावायचं थोडं, असं लाटण्याला लागायला लागलं तर असं लाटून झाला.
आता तव्यावर टाकून घेते. तव्यावर तवा तापलाय, तूप टाकते तव्यावर थोडं. पहिलं खाली लागू नये म्हणून असं तूप टाकायचं पहिलं. आता पराठा टाकते. तवा तापलाय असं पलटी करते. मस्त शेकू दे, किती छान झालं आहे. तूप लावते. एक नंबर होतो, अगदी छान होतो दुधी भोपळ्याचा पराठा. मुलं खात नाही मग हे असं मुलांना खायला लावायचं पराठा करून, मग मुलांना आवडतो. मी तूप लावते, तुम्ही तेल पण लावू शकता, असं काही नाही. शेकू दे जरा, असं उलटा पालटा करून भाजून घ्यायचा चांगला. मस्त वास येतो अगदी छान, भारी झाला अगदी. तर काढून घेते ताटामध्ये, ताटामध्ये ठेवते असं, ताटामध्ये राहू दे. तर दुसरं लाटून घेते. आता दुसरं लाटते. पीठ लावायचं, पिठावर लाटायचं. लाटण्याला लागलं तर थोडं अजून लाटीला हे पीठ लावायचं, लाटून घ्यायचं. असं लाटून घेते मी सगळा, लाटून घेते. झालं लाटून असं. तुम्हाला गोल गोल जर हवा असेल ते मोठं झाकण घ्यायचं आणि कापायचा, मग गोल गोल होतो. आता हे कसं लाटताना मागं पुढं थोडं चीर पडल्या जाती, असं एकसारखं होत नाही. तर झाकणाने एकसारखं होतं, अगदी सगळ्या एकसारख्या होत्या. आता हे थोडं मागं पुढं असं होतं, तरी पण हे काय नाही. जर कापायचं असेल तर तुम्ही कापू शकता झाकणाने, असं मोठं झाकण घेऊन. टाकते मी, शेकू दे, पलटी करते, तूप लावते.
असं सबंध असं लावून घ्यायचं ते मस्त अगदी असं हलवत राहायचं सारखं. छान झालं अगदी, भारी झाला. काय वास सुटलाय मस्त छान अगदी गोड सुंदर. पलटी करते. चांगला बस शेकला आता काढून घेते. पहा मस्त झालं भारी अगदी. काढून घेते. दुसरं लाटून घेते आता. पलटी करते. शेकू दे. पलटी करते. छान मस्त असं झाला. काढून घेते. झाले आता गॅस बंद करते. भरून घेते. झाले दुधी भोपळ्याचे पराठा. दुधी भोपळा घालून काय मस्त आला छान. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण असे करून बघा कसे झाले सांगा मला दुधी भोपळ्याचे पराठे.